या पुढे या पुढे या पुढे प्रभू तू माझा प्रिय बंधू स्वामी राजा. या पुढे या पुढे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या पंधराव्या अध्यायातील एकविसाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, तेव्हा शिमोन नावाचा कोणी एक कुरेनेकर म्हणजे अलेक्सांद्र व रूफ यांचा बाप हा रानातून येऊन जवळून जात असता त्यांनी त्याला वधस्तंभ वाहण्याकरिता वेठीस धरिले. त्या काळात ज्या व्यक्तीला वधस्तंभावर खिळण्याची शिक्षा ठोठावली जाई त्याला वधस्तंभ वाहून न्यावा लागत असे. मात्र त्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताला फटक्यांचीही शिक्षा दिलेली असल्याने त्याची शारीरिक स्थिती अधिकच गंभीर झाली होती व तीनशे पाऊंडांचा तो जड वधस्तंभ वाहणे त्याला कठीण जात होते. अशा वेळी योगायोगाने तिथून जात असलेल्या शिमोनास त्यांनी तो वधस्तंभ वाहण्याकरिता मदत करण्यास सांगितले. मार्क लिहितो की त्यांनी त्याला वेठीस धरिले म्हणजे बळजबरी तो वधस्तंभ वाहण्यास लाविले. हा शिमोन यहुदी नव्हता, तर तो उत्तर आफ्रिकेतील कुरेने येथील रहिवासी होता. तो बहुधा वलांडण्याच्या सणासाठी यरुशलेमात आला असावा. शिमोन या शब्दाचा अर्थ होतो ऐकणारा. मला वाटतंय शिमोनाने या कामी विरोध केला नाही, तर जे सांगितले ते त्याने ऐकले. लक्षात घ्या, काही दिवसांपूर्वीच मोठ्या समुदायाने प्रभू येशूला जय जयकार करीत यरुशलेमात आणले होते. त्या मिरवणुकीत त्याच्यासोबत चालण्यास सर्वच उत्सुक होते. मात्र यरुशलेमातून वधस्तंभ घेऊन बाहेर पडताना त्याच्यासोबत कोणीही नव्हते. प्रभूच्या सर्वात जवळचा शिष्य असलेल्या ज्या शिमोन पेत्राने प्रभू येशूबरोबर मरण्याचीही तयारी दाखविली होती, तो तर आता प्रभूपासून अंतर ठेवून होता. त्याउलट कदाचित प्रभूला प्रथमच पाहणाऱ्या कुरणेकर शिमोनाने किमान जमिनीवरून फरफटत जाणारा वधस्तंभ उचलून प्रभू येशूला मदत करण्याची तयारी दाखविली. काय त्याला ठाऊक होते का की प्रभू येशू त्याच्याही पापांसाठी प्रायश्चित्त व्हावे म्हणून वधस्तंभावर अर्पण करण्यासाठी जात होता? त्याला ठाऊक होते का की तो तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठून सार्वकालिक जीवन देणार होता? त्याच्या या छोट्याशा कृतीने त्याच्या नावाची इतिहासात नोंद झाली. मला खात्री आहे त्याचे नाव जीवनाच्याही पुस्तकात लिहिलेले आहे, कारण त्याने ख्रिस्ताच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवून सार्वकालिक जीवन मिळविले होते. रोम सोळामध्ये शिमोनाच्या कुटुंबाचा उल्लेख सांगतो की तो व त्याचे कुटुंबही विश्वासाने तारलेले होते. आपण कोणत्या शिमोनासारखे होऊ इच्छिता? प्रभूच्या वधस्तंभापासून दूर राहणाऱ्या शिमोनासारखे की प्रभूच्या वधस्तंभाशी जोडलेल्या शिमोनासारखे? पापक्षमा व सार्वकालिक जीवन केवळ वधस्तंभाच्याच पायथ्याशी आहे. त्याकडे येण्यास परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.